नमस्कार मॅडम, नमस्कार.
नमस्कार सर.
मी नेक्सस फाउंडर महेश पवार. तर आपल्याबरोबर कॅमेरामॅन अक्रम सय्यद सर सुद्धा आहेत. आपण ह्या ठिकाणी सोलापूरला आलेलो आहेत, भूषण नगरमध्ये. आता मॅडमचं नाव जाणून घेऊयात. मॅडम, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव कोमल चांगदेव वाघमारे.
येस. आणि मॅडम, हे गाव?
सोलापूर.
सोलापूर. तुमचं प्रॉपर हेच गाव आहे?
हां, प्रॉपर.
हे एरिया कोणता आहे?
हा भूषण नगर.
भूषण नगर. अच्छा. हे जे प्लांट प्रोटीन आहे, हे तुम्ही वापरलं का?
हो, वापरलं ना.
बरं. किती दिवसापासून वापरताय?
आता एक महिना झाला वापरलं.
एक महिना झालाय. तुम्हाला हे प्लांट प्रोटीन वापरण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती तुमची?
माझी हे प्रोटीन वापरायच्या आधी 30 किलो वेट होतं.
30 किलो वजन होतं.
हां.
बरोबर.
आणि
नोट करा, मॅडमचं 30 किलो वजन होतं हे प्रोटीन वापरण्याच्या अगोदर, बरोबर?
हां.
मग तुम्ही आपलं नेक्सस रिव्होल्युशन कंपनीचं अमेझिंग रिझल्ट असणारं हर्बा चार्ज प्लांट प्रोटीन मिल्कशेक हे मॅडमनी घेतलं.
हो.
किती तारखेला चालू केलं मॅडम?
मी 24 एप्रिलला घेतलं.
24 एप्रिलला चालू केलं.
चालू केलं.
24 एप्रिल 2024.
24, हां.
बरोबर, नोट करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही हे चालू केलं. आज किती दिवस झाले?
आज एक महिना झाला.
एक महिना झाला. आजची तारीख सांगता येईल का?
आज तारीख 24, 26 तारीख.
26 तारीख आहे, 26 मे 2024.
2024.
म्हणजे तुम्ही 26 एप्रिलला, 24 एप्रिलला वापरलं, आज 26 मे आहे, म्हणजे सरासरी एक महिना 2 दिवस झालेले आहेत.
26. झालेले.
असे किती डबे खाल्ले?
मी अडीच डबे खाल्ले.
म्हणजे दोन डबे पूर्ण, एक अर्धा असे खाल्लेले आहेत.
हा. हां.
आज किती वजन आहे तुमचं?
आज सध्या चालू आहे रनिंग वेट माझं 36 किलो.
36 किलो, म्हणजे 6 किलो वजन वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे.
बरोबर. तुम्हाला आणखी काय काय वाटलं बरं याच्याबद्दल?
म्हणजे असं थकवा जाणवत नाही.
थकवा जाणवत नाही.
म्हणजे प्रोटीनसाठी चांगलं आहे शरीरासाठी आपल्या.
शरीरासाठी चांगले आहे, थकवा जाणवत नाही.
चांगलं आहे.
पहिल्यांदा थकवा जाणवायचा?
थकवा जाणवत नाही. हा, मला स्टार्टिंगला 4 दिवस मला खूप असं हे झालं. हे
4 दिवस म्हणजे शरीरामध्ये जास्त थकवा जाणवला असेल.
हा, थकवा जाणवला, अशक्तपणा खूप आला.
अशक्तपणा खूप आलता. नंतर तुम्हाला चांगलं वाटलं.
नंतर काही चांगलं वाटलं.
बरोबर. आणि हे घेतल्याच्या नंतर झोप वगैरे शांत लागते?
हो, झोप शांत.
भूक लागते का?
भूक भरपूर लागते.
भूक भरपूर लागते. म्हणजे आणखी कोणकोणते फायदे झाले तुम्हाला, असं काय वाटतं बा आणखी?
पाय ओढणे, असं अशक्तपणा आल्यावर कसं जाणवतो ना आपल्याला.
हा, म्हणजे तुम्हाला थकवा, चक्कर वगैरे यायची का?
हा, येत होते.
बरोबर. आता ती येते का?
ते कमी झालं. आता ते नाही येत.
आता ती येत नाही. तर तुम्ही अजून काही डबे शिल्लक आहेत?
आहेत ना.
मॅडमची जर हाईट आपण बघितली, हाईटनुसार मॅडमचं वजन पाहिजे सरासरी एक 50 किलो पर्यंत, बरोबर?
बरोबर.
तर आज 30 किलोचं 36 किलो झालेलं आहे आणि अजून आपण मॅडमचं वजन वाढवणार आहोत. मॅडम, कंटिन्यू तुम्हाला हे 3 महिने घ्यायचे. महिन्याला सरासरी आम्ही लोकांना सांगतो की एक 5 ते 7 किलो वाढेल. त्या मानाने 6 किलो तुमचं बरोबर वाढलेलं आहे.
वाढलेलं.
आता तुम्ही हे जे रेग्युलर जसं घेताय तसं तुम्ही कंटिन्यू 3 महिने करा, आणखी तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. आणि 3 महिन्यानंतर परत एकदा आपण मॅडमचा व्हिडिओ घेऊयात. तसंच आपण मॅडम वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे वापरतो.
हो, अच्छा.
आता आपण एक सकाळ सकाळ आपण एक वर्कआउट चालू करणार आहोत. तर हे वजन कमी करण्यासाठी पण उपयोगी येतं. आज तुम्ही वजन वाढवण्यासाठी वापरलंय, पण काही लोक असे आहेत की त्यांना वजन कमी करायचंय, त्यासाठी पण हे आपण वापरू शकतो. चालेल, मॅडमला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. परत एक आपण 2 ते 3 महिन्यानंतर ज्यावेळेस मॅडमचं 50 किलो वजन होईल त्यावेळेस आपण एक व्हिडिओ घेऊयात आणि व्हिडिओमध्ये आपण त्यावेळेस वजन काट्यावर वजन मोजून मेन्शन करूयात. चालेल, चलो, धन्यवाद मॅडम.